नाशिककरांनी एवढं भरघोस मतांनी राज साहेबांना निवडून दिलं, एवढे आमदार दिले, 13 आमदार झाले, पण राज साहेबांनी असं करायला नको होतं. कारण की बीजेपीची रणनीती तुम्हाला तर माहिती आहे, कामापुरता ते यूज करतात आणि त्याच्यानंतर सोडतात.
नाशिकची आज परिस्थिती पाहिली तर या बीजेपी सत्तेमुळे नाशिक MD आणि ड्रग्सचं शहर झालेलं आहे आणि त्यांना तुम्ही पाठिंबा देताय.
आणि अशा टायमाला इतक्या मोठ्या प्रमाणात असंतोष असताना अशी कोणती फाईल उघडली नरेंद्र मोदींनी किंवा देवेंद्र फडणवीसनी की raj thackerayना डायरेक्ट असा निर्णय घ्यावा लागला?
मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी गुढीपाडव्या मेळाव्यामध्ये नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला आणि लोकसभा ते लढवणार नाही हे जाहीर केलं. मात्र कार्यकर्त्यांना विधानसभेच्या कामाला लागायच्या देखील सूचना केल्या. यावेळेस raj thackeray यांच्या ह्या प्रतिक्रियेबद्दल नाशिककरांना काय वाटतंय, चला पाहूयात.
नाशिककरांनी एवढं भरघोस मतांनी राज साहेबांना निवडून दिलं, एवढे आमदार दिले, 13 आमदार झाले, पण राज साहेबांनी असं करायला नको होतं. कारण की बीजेपीची रणनीती तुम्हाला तर माहिती आहे, कामापुरता ते यूज करतात आणि त्याच्यानंतर सोडतात. आता raj thackeray म्हटलं तर नावच एवढं मोठं आहे की त्यांनी थोडं दम काढून या गोष्टीला विलंब द्यायचा होता असं मला वाटतं.
खरं तर ते म्हणतायत का लोकसभा लढायची नाहीये, विधानसभेच्या कामाला लागा.
विधानसभेच्या कामाला लागावं, बीजेपीचा हात धरून थोडी कामाला लागता येईल. ते स्वतः बी तर हे होते ना, सरकारच होते ना ती पद्धत. त्यांनी उद्धव साहेबांचा हात जोडून त्यांचं त्याच्यावरच युती करायची होती असं मला तरी वाटतं.
तुमचं नाव?
नितीन विस्पुते.
इतक्या दिवस राजसाहेब ठाकरे फक्त जनतेला सांगत होते की आपल्या महाराष्ट्रात मराठी लोकांच्या हितासाठी राजसाहेब लढत होते आणि आज ह्या बीजेपी वाल्यांनी सगळ्या कंपन्या गुजरातला नेऊन ठेवल्या, महाराष्ट्रात बेरोजगारी वाढली. नाशिकची आज परिस्थिती पाहिली तर या बीजेपी सत्तेमुळे नाशिक MD आणि ड्रग्सचं शहर झालेलं आहे आणि त्यांना तुम्ही पाठिंबा देताय. आज उद्धव साहेबांची परिस्थिती अशी, त्यांच्या पाठीमागं त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं, पण ते न करता त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी एक गुजराती माणसाच्या पाठीमागं उभं राहणं त्यांना पसंत केलं.
तुमचं नाव?
गोविंद कांकरिया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाबतीमध्ये जनतेमध्ये खूप प्रमाणामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. बेरोजगारी वाढलेली आहे. ईडी सीबीआयचा धाक दाखवून लोकांना जेलमध्ये टाकण्यात येत आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये या बाबतीमध्ये असंतोष आहे. आणि अशा टायमाला इतक्या मोठ्या प्रमाणात असंतोष असताना अशी कोणती फाईल उघडली नरेंद्र मोदींनी किंवा देवेंद्र फडणवीसनी की raj thackerayना डायरेक्ट असा निर्णय घ्यावा लागला? सख्खे भाऊ उद्धव साहेब त्यांच्यावाले सख्खे चुलत भाऊ आहेत, एका कुटुंबामध्ये लहानचे मोठे झालेले. असं वातावरण असताना, असंतोषाचं वातावरण असताना आज जर त्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं जर ठरवलं असतं तर जनतेने त्यांना खूप डोक्यावर घेतलं असतं. आमच्यासारख्या शिवसैनिकांनी सुद्धा त्यांचा एक सन्मान केला असता. पण अशा परिस्थितीमध्ये एक भाऊ पंतप्रधान होण्यासाठी पावलं उचलत असताना, त्याला पाठिंबा देऊन त्याच्या मागे उभं राहायचं असताना एक असंतोषी माणसाच्या मागं उभं राहणं म्हणजे जनतेला पटलेलं नाही. 18 वर्ष त्यांच्या मागं मन सैनिक म्हणून उभे जे राहिले त्यांनाही पटलेलं नाही. आज डोंबिवलीमध्ये 7 लोकांनी राजीनामे दिले, त्यांच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले. आज वृत्तपत्रांमध्ये पण त्यांच्या विरोधामध्ये बातम्या येत आहेत, त्यांच्या पक्षामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. काही दबक्या आवाजामध्ये आमच्याकडे बी काही मनसैनिक मित्र आहे आमच्यावाले, आम्हाला बोलून दाखवत आहे. हा निर्णय एकदम चुकीचा निर्णय आहे.
तुमचं नाव?
राजेंद्र वाकसरे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये राजसाहेबांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत उत्तम आहे. हिंदू समाजाला आणि सर्व मराठी बांधवांच्या वतीने त्यांना माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा. नाशिककरच्या वतीने त्यांना भरघोस यश मिळो ही त्यांची ईश्वरचरणी प्रार्थना. जय श्रीराम.
नाशिककर म्हणून मला असं वाटतं की राज ठाकरेंनी जो पाठिंबा दिलेला आहे ना, तो योग्य दिलेला आहे. कारण की त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आहे विधानसभेच्या तयारीला लागा. कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास थोडासा कुठेतरी दडला जातो, कारण की त्यांनी जे जेल भोगलेले आहे, इथून मागे त्यांना जे संकट आलेले आहे त्याच्यावरती ते ॲक्शन घेऊ शकतात.
नाशिककर म्हणून आम्हाला जो आहे ना, आपल्याला raj thackeray यांचा हे वाढवायचा होता, पक्ष वाढवायचा होता.
पक्ष
त्यांच्यामुळे त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. म्हणजे पुढची लेवलमध्ये त्यांनी हे केलं, चुकीचं कारभार केलं.
कुठेतरी raj thackeray यांचा हा निर्णय चुकीचा एक नाशिककर म्हणून वाटतंय का?
चुकीचं आहे, ते आम्हाला वाटत नाही, ते असं करू नये त्यांनी. आणि हो, मग त्यांनी जो आहे ना हे चुकीचा निर्णय घेतला.
लोकसभा पण लढवायची नाही, विधानसभा.
चांगलं वाटतंय, हिंदुवादी संघटनेला जॉईन झालं, आपले विचार चांगले आहेत म्हणून बरं वाटतंय.
पण विधानसभाला कामाला लागा, लोकसभा मनसे लढणार नाहीये.
ते काय ते लढतच नाही पहिल्यापासून.
राज ठाकरेंनी 2019ला
दिलं.
मोदींना विरोध केला होता, आता त्यांना पाठिंबा देत आहे.
आपण बी मग राज ठाकरेला पाठिंबा दिला होता नाशिककरांनी.
कुणी सांगितलं का raj thackeray यांनी त्यांचेच बंधू uddhav thackeray यांना पाठिंबा द्यायला हवा होता, तर कुणी सांगितलं raj thackeray हे हिंदुत्वासाठी गेले आणि त्यांची भूमिका योग्य आहे, तर कुणी सांगितलं raj thackeray यांनी त्यांच्या स्वतःच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला वाढवण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते. अशा संमिश्र प्रतिक्रिया नाशिककरांनी यावेळेस व्यक्त केल्या. या व्हिडिओबद्दल आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. असेच नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी लोकमतला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. मी किरण नाईक, Lokmat.comसाठी नाशिक.